Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. अपघातात जखमी छायाचित्रकारांना संघटनेने दिला मदतीचा हात, माणुसकी अजून जिवंत आहे. छायाचित्रकार सोनाळाहून आडगावला लग्नाच्या ऑर्डर कामासाठी जात असताना चितळवाडी फाट्याजवळ अचानक एका मोटरसायकलस्वाराने त्यांना धडक दिली. व्हिडिओग्राफर करण वानखेडे गंभीर जखमी झाले. इतर दोन फोटोग्राफर जखमी झाले. माहिती मिळताच अकोट फोटोग्राफर्स युनियनचे अध्यक्ष प्रफुल्ल वानखडे आणि उपाध्यक्ष अनिस शेख यांनी तात्काळ अकोट ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यांच्यावर काही उपचार केले आणि त्यांना अकोला येथे रेफर केले. अकोट तालुक्यातील कदाचित ही पहिलीच घटना आहे, जिथे युनियनने छायाचित्रकाराला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. जातीच्या आधारावर नव्हे तर मानवतेच्या आधारावर पाठिंबा देणाऱ्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना सलाम. अकोट फोटोग्राफर्स युनियन नेहमीच चांगल्या कामासाठी ओळखले जाते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अकोट प्रतिनिधी जफर खान.